प्रमाणे चालू आहे. आमरड जिल्हा परिषद मतदारसंघात संघाचा विजयोत्सव सुरू आहे. आमरड पंचायत समि-, पंचायत समितीमधून नितीन माडेश्वर हे तब्बल पाचशे तीन मतांनी विजयी झालेले आहेत आणि जोरदार जल्लोष सुरू आहे. त्यांना हार घालणं आणि गुलाल उधळणं असं सर्व सुरू आहे. आपण पाहतोय या आपल्यासोबत आमरडचे हे जो विजय आहे, या विजयाचे शिल्पकार जे म्हणावे लागतील असे आबा मुंज आहेत. आपण आबा मुंजांशी चर्चा करूया. आबा, आबा सांगा काय म्हणायचंय तुम्हाला ह्या विजयानंतर?
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे नेते सन्माननीय राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण निवडणूक आम्ही लढवलेली होती आणि या निवडणुकीमध्ये दीपलक्ष्मी पडते जिल्हा परिषदच्या सदस्या अ, यांना जवळजवळ पंधराशेच्या पेक्षा जास्त लीडने त्या उमे विजयी झालेले आहेत. आणि आमरड पंचायत समिती आणि जांभवडे पंचायत समिती माझ्या हिशोबाने पाचशे पेक्षा जास्त मतांनी विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये सिंहाचा वाटा जो आहे तो या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे यांनी केलेली विकास कामं आणि आ- भाजपने म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेले संघटनात्मक काम या जोरावर आमचा विजय झालेला आहे.
हे आपल्या आपल्यासोबत आबा मुंज होते, हे खरे शिल्पकार आहेत तिथल्या या विजयाचे. आणि त्यात पंचायत समितीमधून जे निवडून आलेले आहेत ते नितीन माडेश्वर इथे आहेत. नितीन माडेश्वर, आपल्याला काय आता ह्या तुमच्या भावना काय असतील? भावना आता
नाही नाही खरोखर खूपच छान वाटतंय मला. माझी ही निवडणूक पहिलीच होती, तरी पण माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि माझ्या महायुतीच्या लोकांनी सगळ्यांनी मला सपोर्ट करून मला ज्या लीड करून निवडून दिल्या त्याबद्दल मी सगळ्यांच्या आधी धन्यवाद व्यक्त करतो.
निवडणुकीसाठी तिकीट मिळेल की नाही ही इथपासनं स्थिती होती, मात्र तरी तिकीट मिळवल्यानंतर नितीन माडेश्वरांनी हा मोठा विजय मिळवलेला आहे. तुम्ही आमरड आपलं पंचायत समिती हे ना, आमरड पंचायत समितीमधून हे निवडून आलेले आहेत.
आमरड पंचायत समिती
जवळजवळ पाचशे तीन मतांनी निवडून आलेले आहेत आणि समोर उभे असलेल्या उबाठाच्या उमेदवाराला त्यांनी पराभूत केलेला आहे.
उबाठाचे
सर्व आपण तुम्हाला तिकीट दिली याबद्दल आपले जे भाजपचे सगळे जे पदाधिकारी आहेत किंवा अध्यक्ष आहेत या सगळ्या संदर्भात आपण काय म्हणाल?
खरोखर सांगतो की अध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवून मला जी तिकीट दिली त्यात मला मी कुठेतरी सार्थ झालेला आहे. मी माझ्या एकट्यामध्ये सार्थ नाही आहे, हा माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि सगळ्या नेत्यांचा हे करून मला सार्थ मिळालेला आहे.
अशा स्थितीत आहेत. आपल्यासोबत काका कुडाळकर आहेत, जे शिंदे गटाचे खंदे कार्यकर्ते आहेत. काका, आता तुमची काय भावना आहेत? बऱ्याच सीट जवळजवळ जवळजवळ
काय मनामध्ये
जवळजवळ सर्व
हा पूर्णपणे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे यांना वाढदिवसाची भेट आहे. त्यांना भेट देण्यासाठी आमचे आमदार सन्माननीय निलेश राणे साहेबांनी जी काही मेहनत घेतली त्याचं फळ आहे. चुटपुट चुटपुटचा जो काही ठिकाणी पराभव झाला तो पराभव हा अंतर्गत दुफळीमुळे झालेला आहे. काही लोकांनी, आमच्याच लोकांनी आम्हाला जो दगा दिला त्यातून अपयश आलेलं आहे. या यशाबद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानतो आणि विशेष करून शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत आणि आमदार सन्माननीय नि-, निलेशजी राणे साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि नारायणराव राणे साहेबांचे यांच्या विचारानं हा तालुका चालतो, यापुढेही तालुका चालत राहणार आहे.
तर हे होते <clears throat> Shinde गटाचे काका कुडाळकर आणि बरेच उमेदवार विजयी झाल्यानंतर समोर येत आहेत आणि जोरदार जल्लोष सुरू झालेला आहे. हे पण म्हापण ना, हे म्हापण मतदारसंघात नाही, परुळे परुळे मतदारसंघातनं विजयी उमेदवार समोर आलेले आहेत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठीचे तिन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. या ठिकाणी आमरड मतदारसंघातनं आपल्यासोबत कल्पिता मुंज या आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी बाहेरून उमेदवार होता, दीपलक्ष्मी पडते या कुडातनं आमरडमध्ये आलेल्या होत्या आणि तरी त्यांना तुम्ही जिंकून दिलेले आहेत. काय सांगाल यावेळी?
आम्ही सेना भाजप युतीचा शंभर टक्के प्रचार केलेला आहे. आज जरी भाजपचा बालेकिल्ला होता आमरड, तरी शिंदे सेनेला हा मतदारसंघ सुटलेला होता, तरीही आमरड मतदारसंघातील एकाही मतदार नाराज झालेले नसून हा एकशे एक टक्के सेना भाजपचा उमेदवार निवडून दिलेला आहे. आणि आम्ही सेना भाजपच्या उमेदवाराकडून जो आमरडचा विकास करायचा आहे तो आम्ही करून घेणार. आणि आमचे सर्व मतदार मतदारांचे मी आभार मानते की आमरड मधली सीट नसून आम्हाला त्यांनी सहकार्य केलेले आहे. आम्ही आमच्या एका शब्दावर हे मतदान झालेलं आहे, ते त्यांनी सर्वांनी मान्य करावं.
खरं हा बीजेपीचा बालेकिल्ला आहे असं कल्पिताताईंचं म्हणणं आहे आणि या बालेकिल्ल्यानंतर बालेकिल्ला असला तरी शिंदे गटाला ती सीट सुटल्यानंतर सर्वांनी एकत्र येत मनात कोणतेही किंतु परंतु न ठेवता या सीटसाठी काम केलं आणि जिल्हा परिषदेसह पंचायत समिती असे सर्व त्या ठिकाणी जिंकून दिलेले आहेत. कोकणसाद लाईव्ह साठी लहू महाडेश्वर, कुडाळ येथून कॅमेरामन निलेश ओरोसकर सह.